हां.
हाय, मायसेल्फ सुश्मिता काशीनाथ माळी आणि मी एक इंजिनियर आहे आणि मी नेक्स्ट टू मंथ्समध्ये युएसला चालली आहे मास्टर्स करायला माझं. आणि मास्टर्स एक मेअर ड्रीम होतं माझ्यासाठी, पण जेव्हा दीप्ती मॅम माझ्या लाईफमध्ये आल्या तेव्हा खूप कॉम्प्लेक्सिटी चालू होती लाईफमध्ये, खूप अ, उतार चढाव वगैरे सगळे होते, इमोशनल टर्मॉइल्स खूप चालू होते अ, आणि मला खूप हेल्पची गरज होती. सो त्यामुळे मी दीप्ती मॅमला रीच आउट केलं. त्याच्यामध्ये त्यांनी माझे चार सेशन्स कंडक्ट केले अकॉर्डिंग टू my need आणि त्यांनी कस्टम मेड एक किट बनवलं माझ्यासाठी, ज्याच्यामध्ये त्यांनी भरपूर काही एक्सरसाइजेस घेतल्या. त्याच्यामध्ये त्यांनी ब्रीदिंग, टॅपिंग, परत मेडिटेशन आणि व्हिज्युअलायझेशन प्लस अफर्मेशन पण प्लस पण प्रोव्हाइड केलं. म्हणजे त्यांनी माझं पास्ट प्लस माझं फ्युचर पण अ, त्यांनी सॉर्ट आउट करून दिलंय. सो हे खूपच म्हणजे खूपच छान एक्सपिरियन्स होतं माझ्यासाठी, अ, ज्याच्यामुळे म्हणजे मी रियालिटीमध्ये जगतीये आणि स्वतः म्हणजे कोणाची गरज न भासता मी स्वतः एकटी जगू शकते, हा एक कॉन्फिडंट मला वेगळाच आलाय. आणि त्याच्यासाठी मी दीप्ती मॅमला खूप थँकफुल आहे की त्यांनी खूप मदत केली आहे माझी डायरेक्टली, इनडायरेक्टली, म्हणजे खूप माझी लाईफ इम्प्रूव्ह झाली आहे. So this will keep inspiring me and this will keep helping me in my future. कुठेही गेले तरी हे एक्सरसाइजेस आणि हे टूल्स माझ्या खूप कामी येणार आहेत आणि नेहमी मी करत राहील. आणि thank you so much, Deepti ma'am, for this. For sure you you are amazing and you have helped me a lot in this journey. Thank you.
Thank you.